कायगांव येथील स्वस्त धान्य दुकानाच्या गैरवापराप्रकरणी चौकशी करून कारवाई करावी नसता जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आंदोलनाचा इशारा यावेळी लाभार्थ्यांनी दिला.
गंगापूर तालुक्यातील कायगांव येथील स्वस्त धान्य दुकान क्रमांक अकराचे चालक अनिल भागचंद उचित हे कायगांव येथील स्वस्त धान्य दुकानातील ग्राहकांना धान्य, गहू, तांदूळ आदी वस्तू देत नसून तसेच दररोज दुकान न उघडता मनमानी पद्धतीने कारभार सुरू असून या दुकानाची चौकशी करून दुकानांना इतरांना चालवण्यासाठी देऊन संबंधित विरोधात कारवाई करावी अन्यथा जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा ग्राहकांनी तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात दिला. गंगापूर तालुक्यातील कायगांव येथील स्वस्त धान्य दुकान क्रमांक अकराचे चालक अनिल भागचंद उचित हे कायगांव येथील स्वस्त धान्य दुकानातील अनेक ग्राहकांना धान्य, गहू, तांदूळ आदी वस्तू देत नाही. तसेच दररोज दुकान उघडत नाही. तसेच ग्राहकांना पावत्या देत नाही. दुकानाच्या दर्शनी भागात वस्तूंचा दर बाबत फलक नाही. ग्राहकांना स्वस्त धान्य दुकानाच्या वस्तू न देता सर्रासपणे काळा बाजारात विक्री करत मनमानी पद्धतीने कारभार करत असून दुकानदारांच्या मनमानी कारभाराचे ग्राहक वैतागले आहे. दुकान क्रमांक अकराचे चालक अनिल भागचंद उचित हे ग्राहकांना न जुमानता तुम्हाला काय करायचे ते करा, माझे कोणीही काही वाकडे करणार नाही असे ग्राहकांना धमकावतात. याच्या सर्व गैरप्रकारे चौकशी करून कारवाई करावी तसेच दुकान इतरांना चालवण्यासाठी द्यावी नसता जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा शिवाजी कान्हे, रामचंद्र बुडके, अशोक फगाटे, शिवसेना चित्ते, अंबादास गायकवाड, शिवाजी गायकवाड, दीपक अवतारे, शीतल माळी, वनिता बिरुटे, वैभव बिरुटे आदी ग्राहकांनी तहसीलदार यांच्याकडे निवेदनात दिले आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.
Bhushan Kisan Chitte यांना अनिल भागचंद उचित हे मागच्या महिन्यात राशन काही दिलं नाही. दोन चकरा मारल्या, ते राशन संपलेलं आहे.
हां
व शुक्रवारी शनिवारी आता बंद होतं ते दुकान. मग दुसऱ्या दिवशी राशन आणायला गेलं तर मागच्या महिन्याचं गेलं म्हणजे संपलं मग.
हां
गंगापूर तालुक्यातील नवीन कायगाव येथील अनिल भागचंद उचित हे राशन वाटप करणारे यांनी आम्हाला राशन देत नाही सहा महिन्यापासून.
हां. सहा महिन्यापासून आणि करोनाच्या काळात
आणि करोनाच्या काळातले दोन राशन आले तर त्यांनी आम्हाला एकच वाटले, सगळ्या गावकऱ्यांना एकच वाटले.
सगळ्या गावकऱ्याला एकच फुकटचं आणि आणि एक विकतचं होतं.
आणि हां, एक विकतचं आणि एक फुकटचं होतं, पण ते एकही राशन वाटत नाही सध्या.
अच्छा.
आणि.